कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी आगामी सण, उत्सव आणि निवडणुकीच्या अनुषंगानं आढावा घेतला.
कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या समवेत आगामी काळात येत असलेले गणेशोत्सव, ईद ए मिलाद आणि विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आढावा बैठक घेतली. पोलीस संकुल पंढरपूर येथील विठाई सभागृहात ही आढावा बैठक पार पडली. बैठकीला जिल्ह्यातील उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस अधीक्षक कार्यालयातील सर्व शाखांचे प्रभारी अधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी तपासी अधिकारी विक्रांत गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगळवेढा यांना तपासात मार्गदर्शन आणि सूचना दिल्या होत्या. त्यानंतर झालेल्या उत्तम तपासाबाबत नातेवाईकांनी आवर्जून पंढरपूर इथं येऊन विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांचे आभार मानून त्यांचा सत्कार देखील केला. जिल्ह्यातील उत्कृष्ट गुन्ह्यांची उकल करणारे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या हस्ते प्रशंसापत्र देऊन त्यांचा सन्मान देखील करण्यात आला.